नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण रविवार स्पेशल काहीतरी बनवूया, झणझणीत चमचमीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी मांदेली घेतले, स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून घेतलेले, सर्व घाण काढून आणि मुंडकी काढून अशा पद्धतीने धुवून घेतलेले. आता चवीपुरतं 1 चमचा मीठ घालूया, 1 चमचा हळद घालूया, 1 चमचा लाल तिखट घालूया, काश्मीरी पावडर घातली मी. आता 1 चमचा घरातला मसाला घालूया, अद्रक लसणाची पेस्ट आहे ती खोबरं वाटून घेतलेली ती सर्व घालूया, कोथिंबीर घालूया आपण, लिंबू घेऊया अर्ध पिळून, सर्व मांदेलीला आता लागला पाहिजे मसाला आपला. आता मसाला सर्व चोळून घेऊया आपण, मांदेलीला लावून घ्यायचा व्यवस्थित, सगळीकडे लागला पाहिजे. असा मसाला लावून आपण 10 मिनटं ठेवणार आहे. 10 मिनटं आपल्या मांदेली चांगलं मुरते, मसाला आतपर्यंत पोचतो यात. तर 10 मिनटं झाले ते. आता मी छोटे छोटे मांदेली त्यातली काढून घेते. तर आपण कालवण पण बनवणार आहे मांदेलीचं, छोट्या छोट्या. अशा पद्धतीने मी बारकी बारकी छोटी काढून घेतली बघा. आता वरलं कोटिंग बनवूया. एक 4 चमचे आपण तांदळाचं पीठ घेऊया, रवा घेऊया, चवीपुरतं मीठ घेऊया, बिडगी पावडर घेऊया, लाल मसाला घेतला मी, घरातला मसाला घेतला, बिडगी पावडर घेतली, थोडीशी हळद घेतली आणि थोडीशी कोथिंबीर घातली. आता सर्व मिक्स करून घ्यायचं. कोटिंग चांगलं आपल्या मांदीला लागलं पाहिजे. सगळीकडे मीठ मसाला लागला ना छान आता वरलं कोटिंग पण होते आणि मांदेली पण चवीला भारी लागते मीठ मसाला व्यवस्थित घातल्यानंतर. आता डीप करून घेऊया मांदेली आपण. आणि पॅन ठेवला मी गरम करायला. मांदेलीला वरलं कोटिंग चांगलं लावायचं, तेलात सुटणार नाही, असं दाबून दाबून लावायचं, जेवढं बसतं तेवढं. 2-3 चमचे आपण तेल ओतूया.
तेल गरम झालं की एक मांदेली सोडून घेऊया आपण. जेवढी बसते तेवढी आपण आता त्याला सोडायची. लगेच पलटी नाही करायची, चांगली खालची बाजू खरपूस भाजू द्यायची, तळू द्यायची कुरकुरीत होईपर्यंत, नंतर पलटी करायची. आता आपण पलटी करून घेऊया. खालची बाजू चांगली अशी कडक कुरकुरीत झाली बघा. आज आपण संडे स्पेशल करतोय, झणझणीत चमचमीत. आता मांदेली चांगली तळून झाले, काढून घेऊया. सर्व आता काढून घ्यायची. तर राहिलेली पण आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर पॅनमध्ये एक एक सोडूया, परत एक चमचा तेल आपण सोडाय साईडनं. तर सर्व मांदेली आपण ह्याच पद्धतीने तळून घ्यायची कुरकुरीत होईपर्यंत. सर्व मांदेली मी तळून घेतले बघा. बघा अजिबात तेलकट पण झाली नाही आणि अगदीच कुरकुरीत झाले, स्वस्त मस्त खायला पण. आता त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल घालूया आपण. आता आपण कालवण बनवतोय माशाचं. छोटे छोटे मांदेली घेतले त्याचं आपण कालवण बनवतोय. एक मोठा मी बारीक चिरून कांदा घेतलाय, ते घालूया. साईडला मी पाणी गरम करायला ठेवले. कांदा चांगला तेलात परतून घेऊया. कांदा चांगला परतला आपला. टमाटो घालूया एक बारीक चिरून घेतलेला. टमाटो मऊ होस्तोवर आपण परतून घ्यायचं.
आता खोबरं, कोथिंबीर, लसूण, अद्रक सगळं वाटण करून घेतलेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवलं होतं, ते घालूया आपण. असं वाटण ठेवून करून घेतलं तर आपल्याला पटकन भाजीत कोणत्याही वापरता येते. एक पाव चमचा हळद घालूया, घरातला मसाला घालूया, लाल तिखट बिडगी पावडर घालूया. सगळं तेलात आपण हे मसाला परतून घेऊया. या घरातल्या मसाल्यामुळे सगळं खडा मसाला असते आता, म्हणून आपण आता खडा मसाला नाही वापरत. आता मांदेली घालूया. मांदेली पण मसाला लावलेले आपण, ती मग काढून घेतलेली होती छोटी छोटी, ती घालूया. या मसाल्यामध्ये चांगली परतून घेऊया, म्हणजे आपल्या रश्श्याला चांगली भारी टेस्ट येते बघा. आता आपण साईडला पाणी गरम करून घेतले, ते घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. आता गरम पाणी घालूया आणि एकच उकळी काढून घ्यायची, जास्त वेळ शिजत पण नाही ठेवायचा, नाहीतर माशाचा गाळ होतो, मासे लगेच शिजतात. तर मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया आपण, पहिलं पण मीठ वापरलेलं आहे मच्छीला. गरम मसाला घालूया एक चमचा. वरून थोडंसं लिंबू पिळूया. मी लिंबाचाच वापर केला, कोकमचा केला नाही. वरून कोथिंबीर घालूया. तर कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचे. झालं, गॅस बंद करून घेतलं. आपली मांदेली तयार झाली, कालवण मांदेलीचं. आता मी खाली उतरून घेतले तळलेली फ्राय केलेली मांदेली आणि रस्सा, मांदेलीचं कालवण. आता ताटात वाढून घेऊया. मग येत आहे ना जेवायला. फ्राय केलेली मांदेली आणि माशाचं कालवण आणि चपाती आणि भात. तुम्ही भातासोबत पण खाऊ शकताय, चपातीबरोबर खाऊ शकताय, भाकरीबरोबर. खूप टेस्टी झालं हे बघा हे सगळंच. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी बघितले धन्यवाद. Bye bye.